नवी मुंबईतून लोकांचे फोन आले, आपणही पाहिलं ज्या प्रकारे त्रास द्यायचा हेतू होता तो अशुद्ध हेतू होता. आणि क्लीन हँड जर असतील तरच कायदा सपोर्ट करते, क्लीन हँड नसतील तर कायदा सपोर्ट करत नाही.
याला आता तुम्ही आव्हान देणार हे?
अहो सोमवार येऊ द्या, लोकांना आपापल्या घरी जाऊ द्या, शांत चित्तानं सोमवारची वाट बघा.
दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर या आरक्षणावरून तुमची सिक्युरिटी आहे ती वाढवण्यात आलेली होती. यानंतर आता मनसे टीका करते की दर महिन्याला वीस लाख रुपये खर्च तुमच्या सिक्युरिटी होते, सरकारचे दावे काय अशा शब्दात टीका करते.
ते काय जावं येत काय, ते कॅमेरे लावलेत ते ह्याच्यावर किती खन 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 खट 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 नोटा मोजल्या चालल्यात. हे बघण्याला ते कोण आहेत? त्यांचा राज ठाकरे काय मालक झालाय का? राज ठाकरेचं कर्तृत्व काय, राज ठाकरेची पार्श्वभूमी काय, असं बोलायला गेलं तर खूप बोलू शकतो. आज तो वेळ नाही, आज तो विषय नाही. त्यांनी टोल नाके बघावे आणि टोल नाक्यावरले किती पैसे मोजले चालले ते बघावे. त्यांनी सरकारला शानपण शिकवण्या एवढं आणि माझ्यासोबत माझ्यावर टीका करण्या एवढे ते मोठे नाहीत. आणि one two one Raj Thackeray Sadavarte येऊ द्या, मी सांगतो. कोणी कार्यकर्ते छोटी छोटी माणसं बोलत असतील तर त्यांच्यावर मी रागावणार नाही.
सदावर्तेंनी याचिका केली होती. तुमचा एक व्हिडिओ होता या जरांगेच्या मागण्या मागण्या मान्य नाही झालेल्या दिसत आहेत. आपण बघतोय तर आता भूमिका काय?
बघा मागण्या कोणत्या हो, मागण्याला मागण्याला काहीतरी संविधानिक आधार लागत असतो. माझा मराठा समाज जो आहे ना तो सामाजिक मागास नाही. आणि खजूर खाऊन दूध पिऊन माझ्या स्वतःच्या डॉक्टर, अहो मला सांगा, मी तर नाही खात, मी तर नाही खात, माझ्याकडे कोणी डॉक्टर तारक नाही, माझ्याकडे तर सरकारी डॉक्टर होते, आपण सगळ्यांनी बघलेले आहेत. त्याच्यामुळे मला हे म्हणायचं आहे की अशा प्रकारे बघा, लक्षात ठेवा, सत्य टिकतंय, दूध का दूध पाणी का पाणी. थोडं थांबा, सगळ्यांच्या लक्षात येईल काय होतं आणि काय नव्हतं.
करणार आहात. तुम्ही पण रस्त्यावर शिव्या
काय गरज आहे? अत्यंत संविधानिक पुस्तक पुस्तकावरला आधार आहे. मला काय मला काय एक म्हणजे काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी आटापिटा, मला दोनच लेकर आहेत आणि मी स्मॉल फॅमिलीवर विश्वास करणारा माणूस आहे. मी काय बाबा, मी जन्माला काय चार पाच लेकरं घातलेले नाही,
लेकरा बाळांचा विषय मांडला.
स्वतःचा बी आहे ना त्यांचा, त्यांचे बी तर लेकरं शिकायचे चारही लेकरं, पण ते तरतूद आहे का त्या कायद्यामध्ये? तरतूद आहे का?
मागण्या मान्य झाल्यामुळे सरकार झुकलंय असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
कोणत्या मागण्या मान्य झाल्यात? झुकण्याचा आणि म्हणजे विरोध करण्याचा आणि उभं राहण्याचा काय संबंध आहे?
दर उघडला
अहो मला एक सांगा, हे काय राजकारणाची निवडणूक होती का गुलाला उधळायला? आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये जिंकलो, सामान्यातला सामान्य ओबीसी सर्वोच्च न्यायालयामध्ये जिंकला, सामान्यातला सामान्य ब्राह्मण सर्वोच्च न्यायालयात जिंकला, असं म्हणायचं का? नाही. ह्या संविधानिक भूमिका असतात, त्याला चुकीच्या पायंड्याने नेऊ नका, याला राजकीय स्वरूप देऊ नका, एवढंच माझं म्हणणं.
सामाजिक भावनेचा अवमान करून कोणी करू नये असं होतं.
या सगळ्या विषयात ज्या सरकारनं येत आहे, त्याच सरकारमधले एक मंत्री छगन भुजबळ यांनी आरोप केलाय की मनोज जरांगे पाटील यांना दिलेलं आश्वासन ते फसवणार. ईडब्ल्यू एस मधनं मराठ्यांना जो लाभ मिळत होता तो आता मिळणार नाही. कायद्याचे अभ्यासक आहात तुम्ही, संविधानाचे अभ्यासक आहात, आरक्षणाचे अभ्यासक आहात. छगन भुजबळ यांच्या आरोपामध्ये तथ्य आहे काय सांगा?
नाही, भुजबळ साहेबांनी जे सांगितलंय की ईडब्ल्यू एस पासून मराठा समाज वंचित होत आहे, जिथं दहा टक्के जागा स्पष्ट होत्या त्या जागांपासून मराठा समाज वंचित होत आहे, हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि राहिला प्रश्न ओबीसी मधून, ओबीसी मधून मला सांगा प्रमाणपत्र कसे मिळणार? ओबीसी मधून प्रमाणपत्र मिळणं हे दुर्लभ गोष्टी आहेत. कारण म्हणजे भुजबळ साहेबांनी थोरातांची जजमेंट जर वाचली तर एकही तहसीलदार, मला सांगा कोण तहसीलदार आहे? आज मला सांगा, जे जरांगेंच्या बाबतीमध्ये तुम्ही चॅनलवाल्यांनी मुलाखत घेतली, विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर, पस्तीसाव्या सेकंदला त्यांनी काय सांगितलं परवाच्या दिवशी? त्यांनी सांगितलं की बत्तीस हजार नोंदी. तुमच्या पत्रकारांनी विचारल्या काय ते बावन्न लाख, किती बावन्न नाही चोपन्न लाख, चोपन्न लाख. त्याच्यावर त्यांनी काहीच बोलले नाही, कारण त्या ज्या नोंदी आहेत त्या एकूण जे महाराष्ट्रातले जे खरे म्हणजे मागास एसईबीसी आहेत, कुणबी आहेत, त्यांच्या संदर्भातले आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की राजकारण्यांनी राजकारण करावं, परंतु संवि म्हणजे संविधानिक विषयाला घेऊन आणि खास करून म्हणजे याच्या बाबतीमध्ये, आरक्षणाच्या बाबतीमध्ये गलिच्छ राजकारण करू नये. सगळ्यांची जिम्मेदारी आहे. माझ्या मराठा भावांनी सुखरूप आपल्या घरी जावं, कारण ते सुद्धा माझा श्वास आहेत. आणि हेच म्हणेल की ह्या पुढं पुस्तक वाचा, वाचाल तर वाचाल, नाहीतर चुकीच्या मार्गानं एनर्जी, चुकीच्या मार्गानं वेळाचा अपव्यय, चुकीच्या मार्गानं स्वतःला त्रास करून घेणं आहे. या व्यतिरिक्त जरांगेच्या आंदोलनात फार जास्त आहे असं मला वाटत
तर तर तुमचं हे आवडतं सरकार आहे, अनेक निर्णयाला तुम्ही पाठिंबा दिलेला आहे. हा निर्णय तर सरकारनंच दिलेला आपल्याला पाहायला मिळतंय. मग नेमकं चुकीचं कोण, सरकार चुकीचं की?
नाही. एक लक्षात ठेवा, सरकार मायबाप असते. जरांगेंनी काय सांगितलं? सगळे सोयरे. मी तुम्हाला, तुम्ही स्वतःच वर होतात, मी तुम्हाला पुस्तकातली व्याख्या दाखवली. सगळे सोयरे जवळ, सगळे सोयरे आणि ब्लड रिलेटिव्ह याच्यात काय फरक आहे? ब्लड रिलेटिव्ह असेल तरच सगळा सोयरा असतंय. त्याच्यामुळे मला असं वाटतंय, मला चुकीचा मराठी म्हणजे याचा शब्द वापरायचा नाही आपल्या गुराखी भाषेतला, कारण मी गुराखी साहित्याचा अभ्यासक आहे. त्याच्यामुळं म्हणजे कडीला ऊत वगैरे मला म्हणायचं नाही. त्यामुळं नवीन काही आहे असं वाटत नाही मला, सिंपल सिंपल आहे. आणि सगळ्यांनी सुखरूप घरी जावं, जरांगेने सुखरूप जावं. जरांगेने म्हणजे उपवास खरंच केला असेल तर स्वतःच्या प्रकृतीची काळजी घ्यावी.
त्यांची मान्यता आहे की त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या.
कोणत्या मागण्या तुम्ही तरी सांगा पूर्ण झालेल्या आहे? One two three four. मला सांगा, तीनशे सात सारखे गुन्हे वापस घेऊ शकतात का? मला सांगा, तीनशे सात सारख्या गुन्ह्याला रिपोर्ट फाईल केला जाऊ शकतो का? मला सांगा, पोलिसांवरील हत्ये म्हणजे म्हणजे हल्ले याच्यावरले गुन्हे मागे होऊ शकतात का? मला सांगा, सर्वोच्च न्यायालयाने एस टी महामंडळाच्या बसेस फोडलेल्या बाबतीमध्ये काय निर्देश आहेत? कोणाच्या खिशातून पैसे वसूल करायचे? मला सांगा, माझ्या गाडीचे काच फोडले ते पैसे कोणाच्या खिशातून वसूल करायचे? हे सगळे पैसे जो माणूस आंदोलनाची घोषणा करतो, जो माणूस आंदोलनामध्ये सहभागी होतो, ह्या सगळ्यांकडून वसूल करायचे. मला नाही वाटत की त्याच्यातले कोणते गुन्हे वापस होऊ शकतात. मला नाही वाटत की माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या मार्लापल्ले साहेबांच्या जजमेंटच्या नंतर सरकारचं हे काय नोटीस वोटीस काय ते टिकू शकते. त्यामुळे मला मला तुम्ही सांगा की कोणती मागणी सदतीस लाख कोणत्या कोणत्या कुणबी मराठा आहेत त्यांना मिळाली का सांगा मला तुम्ही.
आता शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हणताय की सोमवारी उद्या सोमवारी
हा बोला. हो, सोमवारी इथे सगळी गोष्ट आपल्या समोर येईल, थोडी वाट बघा.
तुम्ही न्यायालयात सोमवारी जाणार आहे का आणि भुजबळांनी जी बैठक बोलावली आहे तुम्ही त्याच्यात सहभागी होणार का? ओबीसी नेत्यांशी तुम्ही चर्चा करणार का?
मला जे जे मानवतासाठी काम करतात त्यांच्या सगळ्यांकडे जावं वाटतंय. मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, भुजबळ साहेबांचं संघटन असेल, बौद्ध भिक्खू संघ असेल, सगळीकडे जायला आवडतंय मला. परंतु माझ्या वेळेअभावी बऱ्याच ठिकाणी मी जात नाही. तुम्ही पाहिलं का मला एखाद्या आंदोलनाच्या मंचावर? त्यामुळे सांगायचं तात्पर्य हे आहे की मी सगळीकडे जाणारा माणूस आहे, परंतु वेळेअभावी मी गेलो नाही याचा अर्थ मी त्यांच्यापासून वेगळा असं समजू नये.
एक शेवटचा प्रश्न, आझाद मैदानावर जो जल्लोष होईल तर ते मराठा आंदोलन डंके की चोट पर आरक्षण मिळवलं असं प्रतिक्रिया देत आहे.
डंके की चोट पे तर म्हणजे माझी ताई सुप्रिया ताई सुद्धा बोलली, त्याच्यामुळे डंके की चोट पे हे मी मी दिलेलं ब्रीद आहे, मी दिलेली वाक्य आहे, शब्द आहे. त्याच्यामुळे अनेक जण बोलतात आणि बोललं पाहिजे. याचा अर्थ ते लावून काही हो म्हणलं तर हो होत आहे असं नसतंय.
तुमचे फॉलोअर्स वाढतात असं नाही.
नाही, मला फॉलोअर्स वाढवायची चिंता नाही, कारण मी जयश्री पाटील आणि माझे दोन आमचं इचूचं बिराट, म्हणजे इचू म्हणायचं नाही पण बिराट आमच्या पाठीवर असते, तेवढ्यात आम्ही आनंदी आहोत. आणि हे ब्राह्मणांपासून ते वैश्यांपर्यंत सगळ्यांची काळजी घेण्यासाठीचं दायित्व आम्हाला दिलेलं आहे. ओबीसींची काळजी घेण्याचं दायित्व आहे, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबची काळजी घेण्याचं दायित्व आहे. देशामध्ये जे कोणी कष्टकरी आहे, स्ट्रीटवरला माणूस असेल, बाळ असेल, आजारी माणूस असेल, सगळ्यांचं दायित्व आमच्या सोबत आहे. त्याच्यामुळं ती आमची जिम्मेदारी म्हणून आम्ही वागतो.
लागल्या.
रॉयल्टी.
अन्यायाविरुद्ध लढायला काय लागतंय? काय लागत? धाडस आणि एकजूट लागते, काहीच लागत नाही.